तर आज या व्हिडिओमध्ये आपण भूतकाळ बघणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण वर्तमान काळ, वर्तमान काळाचे जे काही क्रियापदानुसार जे चार टाईप पडतात त्याच्यानुसार आपण साधा वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि चालू वर्त चालू पूर्ण वर्तमान काळ हे बघितलेलं आहे. आज आपण बघणार आहेत भूतकाळ. भूतकाळाचे जे काही क्रियापदानुसार चार टाईप्स पडतात ते आपण बघणार. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा बघू साधा भूतकाळ. ओके, साधा भूतकाळ म्हणजे भूतकाळामध्ये जी क्रिया नित्य घडणारी असते तिला आपण साधा भूतकाळ असं म्हणतो. तर आधी याचा आपण फॉर्म्युला तयार करू. एस एस म्हणजे कर्ता सब्जेक्ट, त्याच्यानंतर यामध्ये व्ही टू ए असणार आहे, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट. ओके, हा आपला फॉर्म्युला. जसं की साधा वर्तमान काळ बघत असताना आपण बघितलं होतं की एस प्लस व्ही वन अधिक ओ अशा प्रकारचा आपला फॉर्म्युला तयार झाला होता. तर फक्त याच्यामध्ये चेंज जास्त काही नसून फक्त क्रियापदाचा चेंजेस आहे. साध्या वर्तमान काळामध्ये व्ही वन असणार आहे आणि साध्या भूतकाळामध्ये व्ही टू असणार आहे, म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप. ओके, याचं एक उदाहरण आपण घेऊ. I wrote a letter. Okay, S plus V two plus object. आपण याच्या आधी उदाहरणात घेतलं होतं I write a letter, म्हणजे हे काय होता साधा वर्तमान काळ. तर साधा भूतकाळ करत असताना फक्त क्रियापदाचं दुसरं रूप येणार आहे, म्हणजेच राईटचं दुसरं रूप काय आहे रोट. तर I wrote a letter हा आहे साधा भूतकाळ. किंवा याच्या व्यतिरिक्त आपण दुसरे उदाहरण घेऊ शकतो, I played a cricket, प्लेचं दुसरं रूप प्लेड होतं आहे. ओके, तर अशा प्रकारचा साधा वर्तमान काळ S plus V two plus O, कर्ता अधिक क्रियापदाचे दुसरं रूप आणि कर्म. ओके, तर हा त्याचा उदाहरण आणि हा formula I wrote a letter. ह्याच्यानंतर आपण चालू भूतकाळ बघू. चालू भूतकाळ. ओके, तर चालू भूतकाळामध्ये एस कर्ता अधिक वाज वेअर, टू बीचे रूप वाज किंवा were plus V four plus object. ह्याच्यामध्ये फक्त सहाय्यकारी क्रियापद बदलणार आहेत. चा चालू वर वर्तमान काळामध्ये आपण या ठिकाणी ॲम is R यापैकी एक घेत असतो, याच्यामध्ये आपण वाज वेअरपैकी एक घेणार आहोत. म्हणजे हे भूतकाळी सहाय्यकारी क्रियापदाची रूपं, बाकी काही चेंजेस नाही. हे पण सारखंच आहे, हे पण सारखंच आहे आणि हे पण सारखंच आहे. तर हा आपला फॉर्म्युला असेल. याचं उदाहरण बघायचं झाल्यास I was writing a letter. हा आहे चालू भूतकाळ, म्हणजे भूतकाळामध्ये जी क्रिया चालू आहे तिला आपण चालू भूतकाळ असं म्हणतो. I was writing a letter म्हणजेच मी पत्र लिहित होतो असा त्याचा अर्थ आहे. S plus was were plus V four plus I N G. या ठिकाणी फक्त दोन सहाय्यकारी क्रियापदं आहेत. वाज वेअर भूतकाळ, जेव्हा आपण एकवचनी कर्त्यासमोर वापरायचे तेव्हा वाज वापरायचे, जेव्हा अनेकवचनी कर्त्यासमोर वापरायचे तेव्हा वेअर वापरायचे. ह्याच्यानंतर आपण पूर्ण भूतकाळ कसा असते ते बघायचे, म्हणजेच परफेक्ट Past Tense. Okay, तर यस प्लस या ठिकाणी वर्तमान काळामध्ये ह्या ह्याच यापैकी दोन घ्या दोन्हीपैकी एक घ्यायचं होतं, याच्यामध्ये फक्त एकच आहे हॅड. हॅड प्लस या ठिकाणी क्रियापदाचं तिसरं रूप अधिक ऑब्जेक्ट. ओके, उदाहरण पाहूत आपण. I had written, क्रियापदाचं तिसरं रूप काय असणार आहे? Written. Written a letter. I had written a letter. कर्ता अधिक क्रियापदाचं तिसरं रूप, कर्ता अधिक हॅड म्हणजे सहाय्यकारी क्रियापदाचं एक रूप घ्यायचं आहे आपण आणि त्याच्यानंतर क्रियापदाचे तिसरं रूप आणि object. I had write written a letter. Okay, याच्यानंतर फक्त आपला एक काळ राहिलेला आहे ते म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण S plus <clears throat> had been plus V four plus object अशा प्रकारचा फॉर्म्युला असणार आहे. S plus had been plus V four plus object. Okay, ह्याचं उदाहरण बघत असताना बघायचं आहे I had been writing a letter. Okay, I had been writing a letter हे असणार आहे चालू पूर्ण भूतकाळ. S plus had been plus V four plus object. Okay, I had been writing a letter हे भूतकाळाचे चार रूपं. ओके, क्रियापदानुसार पडणारे साधा भूतकाळ, चालू भूतकाळ, चालू पूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भूतकाळ हे आपण चार पण बघितले. तर फॉर्म्युले आपल्या लक्षात राहिल्याच्यानंतर आपल्याला हे लक्षात ठेवायला एकदम सोपं जाईल आणि ओळखायला पण सोपं जाईल. ह्याच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण भूत भविष्यकाळ काय आहे, त्याचे चार रूपं कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. ओके, धन्यवाद.